manikrao kokate जे विधानसभेमध्ये रम्मी खेळत होते त्यांचं खातेपलट आज अजितदादा पवार यांनी केलं आहे. manikrao kokate आता क्रीडा मंत्री असणार आहे आणि जे पूर्वी क्रीडा मंत्री होते दत्तामामा भरणे ते आता नवीन कृषी मंत्री असणार आहे. manikrao kokate आता क्रीडा मंत्री झाले आहेत. आता क्रीडा मंत्रीमध्ये इतर जे ऑलिम्पिकपटू घडवण्याऐवजी त्यांनी रम्मीपटू घडवले नाही तर बरं होईल अशी प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहे. दुसरीकडे इंदापूरचे आमदार दत्ता भरणे हे जाम खुश झाले, अचानक कृषी मंत्री एवढं मोठं खातं भेटलं त्यामुळे, आणि ते म्हटले मी शेतकऱ्याचा मुलगा आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाण मला आहे. तर दुसरीकडे manikrao kokate यांच्यावर अजूनही लोक टीकाच करत आहेत की माणिकराव आता क्रीडा मंत्रालय तरी सुधरावा, नाहीतर तिथं सुद्धा तुम्ही रम्मीच खेळत बसाल आणि रम्मीलाच राष्ट्रीय खेळ कराल. अनेकांचं असंही म्हणणं होतं की manikrao kokate यांची मंत्रिमंडळातूनच हकलपट्टी झाली पाहिजे होती. त्यांचं नशीब चांगलं आहे की त्यांचं फक्त खातेपलट केलं आहे. AJit Pawar यांच्याकडे त्यांनी माफी मागितली आणि AJit Pawar यांनी त्यांना माफही केलं असं बोललं जात आहे. आता क्रीडा मंत्री म्हणून तरी manikrao kokate जबाबदारीने वागतील अशी आपण आशा बाळगूया, नाहीतर तिथं सुद्धा जर ते पत्त्याचे डाव मांडत बसले तर क्रीडा खात्याचं महाराष्ट्राचं वाटोळच आहे असंच आपल्याला बोलायला लागेल. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? कमेंट करा.